नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत चमचमीत भरलं खारं वांग कसं बनवायचं, ते सुद्धा वांगी शिजवताना आज आपण पाण्याचा वापर अजिबात नाही करणार आहोत. तर कशी बनवायची ही चमचमीत भरली वांगी, तर रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला 4 ते 5 वांगी घ्यायची आहेत. ही वांगी आपण स्वच्छ पाण्याने 1-2 वेळा चांगली धुवून घेणार आहोत. आता इथे आपण ही वांगी धुवून घेतलेली आहेत. यानंतर इथे आपण भरली वांगी करण्यासाठी वांगी कट करून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण या पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व वांगी चिरून घेतलेली आहेत आणि ही वांगी आपण या पाण्यामध्ये ठेवून द्यायची आहेत. आता यानंतर इथे आपण एक पॅन घेतलेला आहे. या पॅनमध्ये आपल्याला 1 वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणे आपण मंद आचेवरती छान असे भाजून घेणार आहोत. आता इथे आपण मंद आचेवरती हे शेंगदाणे छान असे भाजून घेतलेले आहेत. हे भाजलेले शेंगदाणे इथे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता इथे आपण हे शेंगदाणे थोडेसे थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घालून घ्यायचे आहेत आणि यामध्ये बारीक चिरून घेतलेले सुके खोबरे यामध्ये आपल्याला वापरायचं आहे. एक 2 ते 3 बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची आणि एक उभा चिरून घेतलेला कांदा आपण यामध्ये घातलेला आहे.
थोडीशी कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या आपण यामध्ये घातलेल्या आहेत आणि एक 2 ते 3 चमचे पाणी आपण यामध्ये घातलेलं आहे. आता इथे पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने इथे आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. अगदी खूप मोठेही नाही किंवा अगदी खूप बारीकही नाही, या पद्धतीने इथे आपल्याला हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. आता हा मसाला आपण या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता या मसाल्यामध्ये आपल्याला 1 चमचा धना पावडर घालून घ्यायची आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा गरम मसाला इथे आपण यामध्ये घालणार आहोत. आता गरम मसाला घातल्यानंतर यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात आणि हे आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी 1 चमचा मीठ यामध्ये घातलेला आहे. मीठ घातल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊयात. आता हा तयार झालेला मसाला आपल्याला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला हा मसाला या वांग्यामध्ये छान असा भरून घ्यायचा आहे. मसाला भरताना वांग्यामध्ये आपल्याला भरपूर असा मसाला घालायचा आहे, जेणेकरून वांगी खाताना चवीला अतिशय छान लागतात. आता इथे आपण याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा सर्व वांग्यांमध्ये हा मसाला चांगला भरून घेतलेला आहे. आता यानंतर गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे. यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि यावरती आपल्याला व्हेजिटेबल स्टीमर ठेवून द्यायचा आहे आणि यावरती आपण ही भरलेली वांगी या पद्धतीने ठेवून देणार आहोत. आता इथे आपण ही वांगी यावरती ठेवल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून फक्त 10 मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. एक 10 मिनिटांनंतर इथे आपण चेक करून पाहू शकता, वांगी इथे मऊ अशी छान शिजलेली आहेत. जर 10 मिनिटात वांगी शिजली नसतील तर आणखीन 5 मिनिटे तुम्ही वाफवून घेऊ शकता. आता यानंतर एका पॅनमध्ये आपल्याला एक 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं आहे. यामध्ये आपण थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे त्यामधील थोडासा मसाला इथे आपल्याला शिल्लक ठेवायचा आहे आणि आपल्याला या पॅनमध्ये हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे.
आता आपण जो मसाला प्लेटमध्ये काढून ठेवला होता त्यामध्येच मी इथे थोडेसे पाणी घातलेलं आहे आणि यामध्ये आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला अगदी किंचितशी हळद घालून घ्यायची आहे. आता हळद घातल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊयात आणि मिक्स केल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून एक 5 मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता इथे आपण एक 5 मिनिटांनंतर पाहू शकता या मसाल्याला छान असे तेल सुटलेलं असेल. एकदा आपण हा मसाला या पद्धतीने थोडासा परतून घेणार आहोत. आता यावरती आपल्याला आपण जी वांगी वाफवून घेतलेली आहेत ती वांगी आपल्याला यावरती ठेवून द्यायची आहेत. आता इथे मी सर्व वांगी यावरती ठेवून देते. आता एक 5 मिनिटांनंतर आपण ही वांगी या पद्धतीने पलटी करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला एका चमच्याच्या साहाय्याने ही वांगी या पद्धतीने पलटी करून घ्यायची आहेत. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने हे भरलेलं चमचमीत खारं वांग नक्की ट्राय करून पहा आणि कसं झालं ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी खरंच आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या रेसिपी सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील.